तुरटी न वापरता बटाट्याचा पांढरा शुभ्र किस कसा बनवायचा हे पाहणार आहोत. इथे बटाटे छान पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि सोलाण्याने त्याची वरील साल हलक्या हाताने काढून जे काही मातीचे डाग असतील किंवा कोंब असतील ते सुरीच्या साहाय्याने तो काळा भाग काढून घ्यायचा आणि सर्व बटाटे स्वच्छ धुवून मोठ्या होलच्या चाळणीने छान मोठे लांबलचक असे किसून घ्यायचे आहे. जितका इथे पाहू शकता छान मोठे आपले किस पाडून झाले. हा किस आपल्याला 4 ते 5 पाण्यात स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचा. जर पाणी जास्त वापर शक्य नसल्यास रात्रभर पाण्यात भिजत ठेवणे, दुसऱ्या दिवशी सकाळी चाळणीत काढून एका टोपामध्ये किस बुडेल तितकं पाणी टाकून मीठ टाकायचे आहे चवीनुसार. त्याला छान उकळी आल्यानंतर बटाटा किस 1 ते 2 मिनटं छान 80% शिजवून घेणे. ह्याची सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड झाले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती नक्की चेक करा. हा बटाट्याचा किस छान प्लॅस्टिक शीटवर हातून एका दिवसात छान पंख्याखालीही वाळतो आणि आपला बटाट्याचा किस तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला काय हरकत नाही. Thank you.